अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी आहे मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मी अज्ञानी अजान हतबळ पापी, मी अज्ञानी अजान हतबळ पापी, मी अज्ञानी अजान हतबळ पापी, हे उदार स्वामी माऊली द्यावी मज माफी, हे उदार स्वामी माऊली द्यावी मज माफी. चुकलो वागण्यात बरेचदा मी स्वामी, चुकलो वागण्यात बरेचदा मी स्वामी, हात जोडूनी प्रार्थना करतो आपली स्वामी. आपलेच मी आहे लेकरू, चूक माझी पोटी घ्यावी, सुधारण्या वर्तन माझे स्वामी एक संधी मज द्यावी, सुधारण्या वर्तन माझे स्वामी एक संधी द्यावी, सुधारण्या वर्तन माझे स्वामी एक मज संधी द्यावी. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हो माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहे, कृपया हा संदेश पूर्णपणे ऐकावे, कारण ह्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. माझ्या बाळा, कोणतेही काम करण्यापूर्वी स्वतःला तीन प्रश्न नक्कीच विचार. मी हे का करतो आहे, कशासाठी करतो आहे, याचा परिणाम काय होईल आणि हे कार्य कसे यशस्वी होईल, ह्याच्याने माझे फायदे कसे होईल. वाईट व्यक्ती आणि काटे यापासून वाचण्याचे फक्त दोनच मार्ग आहेत. एक तर त्यांना पायाखाली चिरडून टाका, नाहीतर त्यांच्यापासून दूर राहा. हेच दोन मार्ग तुमच्याकडे अस्तित्वात आहेत. दुष्ट माणसाचा गोड बोलण्यावर विश्वास कधीच ठेवू नका, कारण जसा वाघ शिकार सोडत नाही तसा तो दुष्ट माणूस त्याचा मूळ स्वभाव कधीच सोडणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तो जेव्हा तुमच्याशी गोड बोलेल तेव्हा त्यामागे नक्कीच त्याचा काहीतरी स्वार्थ हेतू असू शकतो. त्यामुळे लगेचच कोणाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका, कोणाच्या बोलण्याला भुलू नका. ज्या लोकांचा स्वभाव आवश्यकतेपेक्षा जास्त साधा आणि सरळ आणि सहज असतो त्यांना आयुष्यात अडचणींचा सामना हा करावा लागतो.
कारण साधी आणि सरळ झाडे पहिला कापली जातात. धूर्त आणि लोभी लोक त्यांच्या स्वभावांचा गैरफायदा घेऊ शकतात आणि घेतात. त्यामुळे अशा लोकांना दुर्बळ समजले जाते. अनावश्यक स्वरूपात या लोकांना प्रताडणा सहन करावी लागते. शत्रूकडून गोड वागणूक दिली गेली तर तो दोष मुक्त आहे हे समजले जाऊ नये, कारण दुधात मिसळलेले पाणी देखील दूध बनते. त्याचप्रमाणे आपण चांगल्या लोकांबरोबरही मैत्री करून चांगले होऊ शकतो. म्हणूनच आपण चांगल्या लोकांबरोबर मैत्री केली पाहिजे. जर का तुम्ही वाईट लोकांची संगत ठेवली तर त्यासोबत तुम्हीही वाईट ठरले जाल. त्यामुळे संगत नेहमी चांगली असावी. माशीच्या डोक्यात आणि विंचूच्या शेपटीत विष आहे, परंतु वाईट माणसाच्या संपूर्ण शरीरभर विष आहे. म्हणून वाईट व्यक्ती सर्वात विषारी आहे. त्यामुळे माझ्या बाळा, तू वाईट लोकांची संगत सोड, बघ तुझे आयुष्य कसे सुधरेल. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कुणाला दाखवत नाही. घरातील गुप्त गोष्टी कुणाला कधी सांगत नाही. आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. जो उद्योगी आहे तो कधीच गरीब असू शकत नाही आणि चिंताग्रस्त असू शकत नाही, दुखी असू शकत नाही, कारण तो नेहमी उद्योगी असतो आणि स्वतःला व्यस्त ठेवतो. जे नेहमी ईश्वराच्या स्मरणात असतात त्यांना पाप जराही स्पर्श करू शकत नाही. जे लोक मौन पाळतात ते भांडणात कधीही सहभागी होत नाहीत आणि जे नेहमी जागृत असतात ते नेहमी निर्भय असतात. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत तुमच्या नशिबात हेच लिहिले असेल, प्रयत्न केल्यावरतीच मिळेल. लक्षात आलं का? कारण असे बहुतेक लोक आहे जे म्हणतात की देव म्हणतो की तुमच्या जे नशिबात आहे ते मिळेल, तर मग आम्ही प्रयत्न का करावे, अशी बहुतेक लोकांची समज असते. पण असे विचार करून ते स्वतःला मूर्ख बनवित असतात. कारण काय माहीत देवाने जर तुमच्या नशिबात लिहिलं असेल की प्रयत्न केल्यावरतीच मिळेल, तर मग प्रयत्न करणे ह्यात काय वाईट आहे? त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला आधी प्रयत्न केले पाहिजे, त्यानंतर देवाकडे मागितलं पाहिजे. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नका, कारण चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा उपयोग करून भविष्य सुधारा.
जर भूतकाळाचा विचार करून तुम्ही चिंता करत असाल तर तुम्ही तुमचं भविष्य सुधारू शकत नाही. सुखी जीवनाचे तीन मंत्र. आनंदात कोणतेही वचन कुणाला कधीच देऊ नका. रागात कोणाला उत्तर देऊ नका, तर रागावर नियंत्रण करण्याचे प्रयत्न करा. जेव्हा तुमचा राग शांत होईल त्यानंतर त्या व्यक्तीसोबत बोलणं करा. दुःखात कोणताही निर्णय घेऊ नका. बघ, ह्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव, तुझे अर्धे दुःख असेच कमी होतील. माझ्या बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य लक्षात ठेवत जा. आता तुझ्या आयुष्यात सर्व काही बदलणार आहे. माझ्यावर दृढ विश्वास असू दे. जेव्हा मी येतो, माझ्या प्रिय मुला, तुझ्या आयुष्यात कितीही सुख दुःख काहीही आले तरी तू ते सर्व काही माझ्या चरणी अर्पण करत जा. जर तू असे केलेस तर तू कधीही आयुष्यात दुःखी होणार नाही. दुःख आले तरी तुला दुःख वाटणार नाही आणि सुख आले तरी तुला सुख हे वाटणार नाही. जेव्हा मी येतो तेव्हा कोणाच्याही जीवनात कोणताही अडथळा काही काम करत नाही. तुम्ही स्वामीच्या ह्या वाक्यावर सहमत असाल तर मित्रांनो, आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या विरोधकांनी तुम्हाला काय सांगतात, काय टोमणे मारतात ह्यावर विश्वास ठेवू नका. माझ्यावर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. मी तुला म्हणत नाही तू मंदिरात ये, माझी उपासना कर, माझे तप कर, तू फक्त माझे नामस्मरण कर. तुझे सर्व संकट दूर कसे होतील हे तुलाही कळणार नाही. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नकोस. जे घडलं ते तुझ्या भल्यासाठीच होतं, त्यामुळे तू जास्त दुःखी होऊ नकोस, चिंता करू नकोस, बेचैनी सोडून दे. वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्य सुधारण्यासाठी कर. भूतकाळात जे चांगले किंवा वाईट कर्म केले असतील त्यापासून धडा घेऊन पुढे जात राहा. आता तो दिवस लांब नाही जेव्हा तुझ्या आयुष्यातून सर्व दुःख नाहीसं झालेलं असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हाच तुझ्यासाठी माझा आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.